भाऊ या ठिकाणी उपस्थित आमचे सन्माननीय नामदार अनिल दादा पाटील या ठिकाणी उपस्थित सर्व आजी आमदार खासदार या ठिकाणी उपस्थित महायुतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे सन्माननीय माता भगिनी आणि बंधू हा बैनाई जिल्हा आहे हा आमच्या झाशीच्या राणीच्या पदक पावन झालेला हा जिल्हा आहे हा आमचा संत महाराजांचा जिल्हा आहे हा आमचा संत मुक्ताईचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने ह्या ठिकाणी आणि नेत्यांच्या नेत्यांनी जो काही विश्वास दाखवला त्या माध्यमातून आज या ठिकाणी मी पाहून भरलेला आहे माझा अर्ज दाखल केलेला आहे आणि मला विश्वास आहे की जनता ही विकासाच्या मागे धावणारी आहे काल परवा कोणीतरी मला आपला म्हटलं आणि मला आपला म्हणून माझ्या दहा लाख माता माता भगिनीचा त्यांनी अपमान केला आहे आणि हा अपमान करणाऱ्यांना येणाऱ्या तेरा तारखेला ही जनता आपला कशी सबला आहे हे दाखवून देण्याचं काम ही माझी जनता त्या ठिकाणी करणार आहे आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींवर आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी केलेल्या दहा वर्षाच्या कामावर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी जे काही रामाचं प्रादर्शा केली त्याच्यावर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे जे तीनशे सत्तर कलम रद्द केलं आणि खऱ्या अर्थाने काश्मीरला मोकाश्वास निर्माण करून देणाऱ्या मोदीजींवर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे जेव्हा मोदीजींनी आपल्या सगळ्या गरिबांच्या डोक्यावर छत्र उभारलं आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे का हा देश स्वच्छ करण्याचं काम मोदीजींनी केलं आणि त्या विश्वासावर ही जनता आपल्या सगळ्यांना निवडून देईल हा सगळं मला या ठिकाणी विश्वास आहे आज सगळ्या विरोधकांना हे लक्षात येईल की त्यांनी काल मला आम्हाला आव्हान केलं होतं आमच्यावर वाटेल तसे अशे ओढले होते पण कोणतीही जनता ही संस्कृत आहे कळतं की कोणाच्या पाठीमागे राहायचं आणि कोणाला त्यांचं जागा दाखवून द्यायची मला वाटतं ह्या विश्वासावर मी आपल्या सगळ्यांना आव्हान करणार आहे की येणाऱ्या तेरा तारखेला आपण सगळेजण प्रचंड ऊन आहे उन्हाची परवा न करता आपण आपला हक्क बजावणार आहात आणि ज्या पद्धतीने देशाला पुढे पुढवण्याचं काम मोदीजींनी केलंय त्या मोदीजींना परत किसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळेजण अमकी बार चारसो पार करणार आहात आणि या माध्यमातून महायुतीच्या आमच्या दोघाही उभादारांना आपण दो कमलापूरचं पटन दाबून नक्की निवडून द्याल आणि मोठ्याने प्रचंड मताधिक्याने निवडून द्याल हा विश्वास मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडून कर व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते जय हिंद जय महाराष्ट्र